मोर्चा सांगतात मला या अनुषंगानं सांगायचं आहे की या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री लोकनेत्या अशोकरावजी चव्हाण साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि या महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि या महाराष्ट्राचे खासदार आपले अजितजी गोपछडे साहेब आणि मराठवाडा संघटक मंत्री संजयजी कोडगे आणि या आमच्या लाडक्या जिल्ह्याचे व ला लाडक्या महानगराध्यक्ष अमरभाऊ राजूरकर यांच्या आशीर्वादाने मला आज ओबीसी महानगर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यांनी जे माझ्यावर एवढा मोठा विश्वास टाकला त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि ओबीसी संघटना भारतीय जनता पार्टी साठी मी तळागाळापर्यंत जेवढ्या ओबीसी मध्ये जाती येतात तेवढ्या जाती धर्मामध्ये धर्मा मी जाऊन भाजपचे विचार भाजपचे मनोगत भाजपने केलेल्या आतापर्यंत योजना भाजपने या सर्व जाती धर्मासाठी काय काय केलंय आणि कोणत्या कोणत्या योजना आणल्यात आणि आपल्या तळागाळापर्यंत लास्ट पर्यंत पोहोचल्यात का हे मी त्या ठिकाणी जाऊन बघणार आहे या माध्यमातून ओबीसी मोर्चाच्या माध्यमातून आणि जे काही कार्य मला करायचं आहे ते कोणताही व्यक्ती असो कोणत्याही जातीचा व्यक्ती असो तिथपर्यंत मी ओबीसी हो मोर्चाचा जरी मी बंधनकारक का असेल मला ओबीसी हो हो मोर्चाच दिला असेल सर्व धर्माचं मी काम करणार आहे यात काही शंका राहणार नाही मला या ज्या मला या पदावर लोकनेते शिवाजी चव्हाण साहेबांना एवढा मोठा आशीर्वाद देऊ माझ्या घरचा कोणीही नेता नाही मला मला कोणीही ने नेत्याचा आधार नाही किंवा माझी शिफारस नाही मी माझ्या घरी अगोदर कोणी एवढा मोठा नेता झाला नाही तरी सुद्धा लोकनेते अशोक चव्हाण साहेबांनी आणि संजय कोडगे संगणक मंत्री यांनी आणि अजितदादा गोपछेडे आणि आमचे आम्रभाऊ राजूरकर दिल्ली मोठी जबाबदारी दिली, दिली आहे की मी चांगल्या प्रकारे पाठ आणि या ठिकाणी आज मला युवा आपले जिमचे रॉकस्टार जिमचे संस्थापक अध्यक्ष संस्थापक एम डी त्यांनी आज युवामध्ये शंभर एक युवान माझा जे सत्कार केलेला आहे ते सुद्धा मी विसरणार नाही त्यांचा सुद्धा माझ्यावर आज आहे त्यांनी कोणतंही जरी काम सांगितलं लोकनेते चव्हाण साहेबांच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने अमरभाऊ आशिवाज साहेबांच्या आशीर्वादाने संजयजी फळगे साहेबांच्या आजीजी गोपचडे यांच्या आशीर्वादाने मी बिलकुल याचं काम कोणतंही असो कोणत्या धर्माचं असो मी करील आणि एवढं माझा सत्कार केला या निमित्ताने मी युवाच आणि सर्व युवा नेत्यांचं मी अभिनंदन करतो आणि माझे जो शब्द